प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 14 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली मुक्ता तर शुद्धीवरती आले, मुक्ता बरी पण झाले आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आदित्यला कुणी खड्ड्यात या सगळ्याचा शोधसुद्धा मुक्ताने सुरू केला आहे. आदित्यने सांगितलेलं आहे की मी या सगळ्यामध्ये पडलो नव्हतो, मला कुणीतरी आत ढकललं. मग त्या ठिकाणचं CCTV footage काढताच जबरदस्त सत्याचा उलगडा झाला आहे. हर्षने हे सगळं केल्याचं कसं समजलं, मुक्ता कशी जिवंत झाली, सगळं पाहू. डॉक्टर आता मुक्ताला चेक करतात आणि "Sorry, she is no more" असं म्हणत तिचा आता व्हेंटिलेटर आणि आता सगळे इक्विपमेंट काढले जातात. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. सगळ्यात जास्त धक्का बसतो तो म्हणजे आदित्यला. आपल्यासाठी आईने हे सगळं केलं हे त्याला समजतं. इकडे सागर तर त्या आता मॉनिटरवरच्या समांतर रेषा पाहून पूर्णपणे हादरतो आणि सगळेच जण रडायला लागतात. मुक्तासोबतचे घालवलेले क्षण हे सगळ्यांना आपल्या डोळ्यासमोर दिसायला लागतात आणि मुक्ताला या सगळ्यामध्ये आता सगळेजण खूप मिस करायला लागतात. त्याच वेळेला आदित्यला आपल्या आईने आपल्यावरती केलेलं प्रेम, आपल्या मम्मापेक्षा केलेलं प्रेम हे आठवतं आणि त्याच्या तोंडून शब्द येतो, "आई, आई" असं म्हटल्यावरती सावनी आता एकदम हादरते. हा हिला आई का म्हणतोय? आणि ती गडबडते आणि त्याच्याकडे पाहायला लागते. त्यावेळेला तो मात्र, "आई, आई, तू उठ ना, माझ्यासाठी तू स्वतःचा जीव धोक्यात घातलास. आई, आई, उठ ना" असं म्हणत तो आता इकडे मुक्ताला उठायला सांगत असतो. मुक्ताचा हात हलतो. आदित्यच्या एका हाकेमुळे मुक्ताचा हात हलल्यावरती सागर म्हणतो, "डॉक्टर, डॉक्टर, बघा, या रेषासुद्धा समांतर आहेत, त्या हलायला लागल्या. बघा डॉक्टर, बघा." त्याच वेळेला आता आई आई अशी कंटिन्युअसली ज्या वेळेला तो हाक मारत असतो त्यावेळेला मग आता इकडे मुक्ता हात देते हातात त्याच्या आणि आधी यावरती आदित्य म्हणतो, "आई, मी ठीक आहे." त्याच वेळेला मुक्ताचा हात खाली सटकतो आणि डॉक्टर आता तिला चेक करतात आणि सांगतात, "तुम्ही सगळ्यांनी बाहेर व्हा, आम्हाला आमची प्रोसिजर करू द्या" असं म्हणत पुन्हा एकदा ऑक्सिजन मास्क आणि हे सगळं लावलं जातं आणि मुक्तावरती प्रोसिजर सुरू होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंदाचे क्षण येतात. फायनली फायनली आदित्यने मृत्यूच्या दाढेमधून आता इकडे आपल्या आईला बाहेर काढलेलं असतं. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र आता सगळेजण बाहेर येतात आणि त्याच वेळेला सगळेजण एकमेकांना मिठ्या मारत रडायला लागतात. एकमेकांना या सगळ्यामध्ये आता आधार देत असतात, धीर देत असतात आणि आता सांगायला लागतात, "खरंच खरंच आदित्य, तू या सगळ्यामध्ये मुक्ताला जिवंत केलंस." आणि इकडे इंद्रा सांगायला लागते, "खरंच आहे, आई एकविरा तिच्या लेकरासाठी धावून आलेली आहे आणि मुक्ताने तिच्या लेकराची हाक ऐकताच जागी झालेली आहे." असं म्हणत असताना सावनीला आता इकडे खूप राग आलेला असतो. सावनी खूप चिडलेली असते. चिडलेली सावनी आता, "आदित्य, इकडे ये, काय म्हटलास तू आतमध्ये? तू खड्ड्यामध्ये पडून बाहेर आलास म्हणून तुझा काही मेमरी लॉस झालेला आहे की काय? तिला आई म्हटलास? तुझी मी मम्मा आहे, मी एकटी मम्मा आहे हे तू विसरलास का? यावरती आता इकडे इंद्रा तिला सडेतोड उत्तर देण्यासाठी पुढे जाणार, पण त्याच वेळेला आदित्य तिला थांबवतो. आदित्य थांबवतो आणि आदित्य तिला सांगायला लागतो. इकडे आता सागर इंद्राला थांबवतो आणि आदित्य सांगायला लागतो, मम्मा, मी काहीही विसरलेलो नाही आहे, माझ्या लक्षामध्ये सगळं आहे, पण तू विसरलीस की तुझ्यापेक्षा जास्त प्रेम मला मुक्ता आंटी करते. तिने माझा जीव वाचवला. पुढचा मागचा कोणताही विचार न करता माझ्यासाठी खड्ड्यामध्ये उडी घेतली, खड्ड्यामध्ये उडी घेऊन मला वाचवलं. आज तिची जी काही अवस्था आहे ती अवस्था माझ्यामुळे आहे. मी तिला या सगळ्या दुःखाच्या खाईमध्ये लोटलेलं आहे आणि त्यासाठी ती माझी आई आहे. तू मम्मा आहेस, पण तुझ्यापेक्षा जास्त ती मला करते. असं म्हणत मग मात्र आता इकडे आदित्य या सगळ्यामध्ये आता तिचा हात झटकतो. हात झटकून मुक्ताकडे जातो आणि मुक्ताई मुक्ताई असं आता बोलायला लागतो. या सगळ्यामध्ये आता मुक्ताने जिंकलेलं असतं. डॉक्टर मुक्तावरती उपचार सुरू करतात. फायनली मुक्ताची तब्येत आता एकदम ठणठणीत झालेली असते आणि आता आदित्य त्या व्हेंटिलेटरच्या विंडोमधून आई आई असंच आता म्हणत आलेला असतो. त्याच वेळेला मुक्ताला जाग येते. आदित्य आत येतो. मुक्ता आईचा हात हातात घेतो आणि आई, माझ्यासाठी तू स्वतः खड्ड्यामध्ये उडी घातलीस आणि मला वाचवण्याचा प्रयत्न केलास, माझ्यासाठी इतकं सगळं करत आहेस. यावरती डॉक्टरसुद्धा हा चमत्कार पाहतात. जेव्हा मुक्ता उठते आणि आधी बाळा, तू ठीक आहेस ना? यावरती तो सांगतो, हो आई, मी आज तुझ्यामुळे ठीक आहे. तू मला या सगळ्यामध्ये आता जिवंत केलंस, तू मला खड्ड्यात उडी घालून बाहेर काढलंस, तुझे उपकार मी कसे विसरू? तोपर्यंत डॉक्टर येतात आणि असा मिरॅकल माझ्या मी इतक्या वर्षांच्या करिअरमध्ये आत्तापर्यंत कधीच पाहिला नाही आहे. खरंच हा मिरॅकल तुमच्यामुळे मला पाहायला मिळाला. एका मुलाच्या हाकेला आईने साथ दिलेली आहे आणि मुक्ता आउट ऑफ डेंजर आहे असं म्हटल्यावरती सागरच्या जीवामध्ये जीव येतो. सगळेजण खूप खुश होऊन आता चिअरअप करायला लागलेले असतात. मग आता सागर इकडे मुक्ताला भेटण्यासाठी आतल्या दिशेने यायला लागतो. डॉक्टरसुद्धा खूप खुश. इकडे सागर सांगायला लागतो, बाळा, तू जिंकलंस, तू तुझ्या आईला या सगळ्यामधून बाहेर काढलंस. असं म्हणतच आता इकडे आदित्य आला ठेवून सागर मुक्ताकडे येतो आणि त्यावरती मुक्ता सांगते, सागर सागर, या सगळ्यामध्ये आपल्या आदीने मला आई म्हटलं. यावरती सागर म्हणतो, तुम्ही ते डिझर्व करता, तुम्ही हे सगळं डिझर्व करता आणि खरं सांगू तर या सगळ्यामध्ये आता सईनंतर आदित्यने स्वतःहून तुमचा स्वीकार केलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता मुक्ता म्हणते, नाही, खरंच खरंच या सगळ्यामध्ये मला आता खूप खूप छान वाटतंय. यावरती सागर म्हणतो, कसं आहे, दुसऱ्यांच्या मुलांना जीव लावणं ही खूप मोठी गोष्ट असते, पण मुक्ता आज तुम्ही ते साध्य करून दाखवलं. मुक्ता म्हणते, दुसऱ्यांच्या? सागर तुम्ही काय बोलताय, ती माझी मुलं आहेत. यावरती सागर म्हणतो, सॉरी, म्हणजे मी चुकलो. मी या सगळ्यामध्ये आपल्या मुलांना तुम्ही जो काही जीव लावलात ना तो जीव खरंच दुसरं कुणी लावू शकत नाही, त्यांची सख्खी आईसुद्धा हा जीव लावू शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, आता खरी माझी फॅमिली पूर्ण झाली. यावरती मग आता सांगायला लागतो सागर, पण मी तुमच्यावरती रागवलोय. काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मुलांवरती जितकं प्रेम करता ना तितकं प्रेम माझ्यावरती करत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मुक्ता म्हणते, सॉरी, तसं काही नाही आहे. सागर म्हणतो, हो, म्हणजे आदित्यला वाचवणं हे या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाचं होतं, ही गोष्ट मला माहिती आहे, पण तरीसुद्धा तुम्ही पुढचा मागचा कोणताही विचार न करता आतमध्ये उडी घेतलीत हे कितपत योग्य होतं? ज्या वेळेला इथे आता समांतर रेषा आल्या त्यावेळेला मला इतका धक्का बसला म्हणून सांगू, तुम्ही माझा कोणताही विचार न करता आता इकडे मला सोडून चालला होतात. यावरती मुक्ता म्हणते, सॉरी सागर, यापुढे माझ्याकडून अशी कोणतीही चूक होणार नाही, खरंच मला माफ करा. यापुढे खरंच मी तुम्हाला आणि आपल्या मुलांना सोडून कुठे कधी कशीही जाणार नाही. असं म्हणत मुक्ता सागरला वचन देते. तोपर्यंत इकडे आदित्य बाहेरून सगळं पाहत असतो आणि त्याच वेळेला आदित्य आतमध्ये येतो आणि मुक्ता सांगते, बाळा ये. यावरती तो सांगतो, आई आई तू माझ्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलास आणि या सगळ्यामध्ये मला वाचवलंस. मुक्ता म्हणते, बाळा काळजी करू नकोस. यावरती आदित्य म्हणतो, आई तुला जर काही झालं असतं तर मी या सगळ्यामध्ये आम्ही काय केलं असतं? यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही सगळेजण माझा जीव की प्राण आहात, मी तुम्हाला सोडून कुठेतरी कधीतरी जाईन का? कधीच नाही, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, आज मी तुम्हाला वचन देते. असं म्हणत मुक्ताने आपल्या मुलांना सोडून न जाण्याचं वचन दिल्यामुळे सगळेजण खूप खुश असतात. तितक्यात तिथे इंद्रा येते आणि इंद्रा म्हणते, काय मुक्ता तुझी हे सांगू मी, म्हणजे आता या लेकराला वाचवण्यासाठी आतमध्ये उडी घेतलीस आणि त्यानंतर त्यानंतर तुला आता एकविरा आईने वाचवलं. खरंच तुझं या मुलांवरचं प्रेम इतकं अतूट आहे ना, त्याच्यापुढे देवाला सुद्धा झुकावं लागलं. बरी आहेस ना तू बाळा? यावरती मुक्ता म्हणते, हो मी बरी आहे. त्यावरती मग आता इंद्रा सांगते, आता फार काळ इकडे थांबायचं नाहीये, आता आपण आपल्या घरी जायचं. तोपर्यंत आता इकडे इंद्रा सांगते, सागऱ्या आता मला माझ्या सुमेसोबत बोलू दे. तितक्यात नर्स येते आणि तुम्ही फार वेळ इथे बोलू शकत नाही असं सांगायला लागते.
नर्स सांगते, फार वेळ इथे बसलात तर त्यांना त्रास होईल, म्हणून आत्ताच्या आत्ता तुम्ही सगळ्यांनी इथून आता निघायचं आहे आणि त्यांना आरामाची गरज आहे. यावरती सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही काळजी करू नका, आम्ही बाहेर आहोत. असं म्हणत आता इकडे सागर मुक्ताच्या डोक्यावरती हात ठेवतो. डोक्यावरती हात ठेवून तिला आता छानपैकी आराम करायला सांगतो. मुक्तासुद्धा या सगळ्यामध्ये खूप खुश झालेली असते. फायनली ज्यासाठी केला होता अट्टाहास, कठीण प्रसंगातून चांगलं घडतं तसं घडलेलं असतं. आदित्यने तिचा आई म्हणून स्वीकार केलेला असतो. मुक्ताला या सगळ्यामध्ये आपली फॅमिली पूर्ण झालेली दिसत असते. पण इतकंच करून मुक्ता आता गप्प बसत नाही. रात्रीच्या आदित्य ज्या वेळेला घरी येतो त्यावेळेला मुक्ता आता त्याला विचारते, आदी बाळा, पण तू त्या खड्ड्याकडे कसा गेलास? यावरती आदित्य सांगतो, नाही, मी त्या खड्ड्याकडे का जाईन? मी त्या खड्ड्याकडे बिलकुल गेलो नव्हतो. मला न त्या एक कुणीतरी, म्हणजे मी बघितलं नाही कोण होतं ते, मला त्या खड्ड्यात ढकललं गेलं. माझ्या तोंडावरती रुमाल ठेवला आणि मला काही दिसत नव्हतं आणि मला खड्ड्यात ढकललं गेलं. असं म्हटल्यावरती मग आता पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे हे आता मुक्ताला समजतं. ताबडतोब पोलिसांचा तपास आता सुरू होतो. पोलिसांचा तपास सुरू होत आता या सगळ्यामध्ये आता पोलीस येतात. पोलीस आल्यावरती आदित्य घडलेली घटना आता सांगतो, कशा पद्धतीने त्याला आता कुणीतरी पकडलं आणि खड्ड्यात टाकलं हे सगळं सांगितल्यावरती पोलीस सांगायला लागतात, ठीक आहे, आपण त्या ठिकाणचं CCTV footage बघूया. CCTV फुटेजमध्ये आपल्याला सगळी माहिती समजेल. पण त्याच वेळेला इकडे आता CCTV footage त्या दिवशीचं डिलीट करण्यात आलेलं असतं. हे सगळं काम हर्षचं असतं. आणि त्याच वेळेला मग आता ते सांगायला लागतात, तुमचे कोणीतरी बिझनेस रायवली असतील किंवा आता तुमचे कोणीतरी नातेवाईक जे तुमच्यावरती अजिबात त्यांचं पटत नसेल आणि त्यांनीच हे सगळं केलेलं आहे. आता मुक्ताच्या समोर फक्त एकच चेहरा येतो, तो म्हणजे हर्ष. कारण सावनी आपल्या स्वतःच्याच मुलाला काही धोका पोचवू शकत नसते. मग आता हर्षला या सगळ्यामध्ये मुक्ता कशी शिक्षा देणार पाहणं फारच रंजक.